श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. कालभैरवाष्टक स्रोताचे फायदे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितले आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की Kaal Bhairav स्त्रोत पठण करण्याची योग्य वेळ कोणती. बऱ्याच जणांच्या मनात असा प्रश्न निर्माण होतो की कालभैरवाष्टक स्रोताची नेमकी वेळ काय, काळ काय. चला तर आपण आज तेच आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा.
कालभैरवाष्टक स्त्रोत हे भगवान शिवाचे एक उग्र रूप असलेल्या कालभैरवाचे स्त्रोत आहे. हे स्त्रोत कधी म्हणावे यासाठी काही नियम आणि विशिष्ट वेळेचे महत्त्व सुद्धा सांगितले जाते. कालभैरवाष्टक पठणाची उत्तम वेळ कोणती हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. धार्मिक ग्रंथानुसार रात्री आठ वाजल्यानंतर कालभैरवाष्टक स्त्रोत करणे उत्तम मानले जाते. Kaal Bhairav हे काल, वेळ आणि अंधार यांच्याशी संबंधित असल्याने रात्रीची वेळ विशेष फलदायीही मानली जाते.
सायंकाळी सूर्यास्तानंतर हे स्त्रोत वाचल्यास भूत, प्रेत, काळी जादू, जादूटोणा इत्यादीपासून संरक्षण होते असे मानले जाते. रात्री शक्य नसल्यास तुम्ही सकाळी देखील हे पठण करू शकता. काही जण सूर्योदयापूर्वी म्हणजेच पहाटे हे पठण करण्याचे सुद्धा सल्ला देत असतात. रविवार हा कालभैरवाच्या पूजेसाठी विशेष दिवस मानला जातो, यामुळे रविवारी हे स्त्रोत वाचणे विशेष फलदायी मानले जाते. रविवारी राहू काळच्या वेळी म्हणजे संध्याकाळी साधारणतः साडेचार ते सहा या वेळेस कालभैरवाची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. शनिग्रहाच्या अशुभ प्रभावाला दूर करण्यासाठी शनिवारी हे स्त्रोत वाचणे उपयुक्त असते. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला कालाष्टमी असते. या दिवशी हे स्त्रोताचं पठण तुम्ही नक्कीच करा. कालभैरवाष्टक पठणाच्या नियमाचा विचार जर केला तर तुम्ही दररोज किमान एकदा हे स्त्रोत वाचू शकता. अनेकांमध्ये हे स्त्रोत अकरा वेळा पठण करण्याची पद्धत आहे. अष्टमी ते अमावस्या या काळात रोज पठण करण्याची सेवा देखील सुद्धा केली जाते. हे स्त्रोत तुम्ही कोणत्याही वेळी वाचू शकता, पण विशिष्ट वेळा अधिक शुभ मानल्या जातात. कालभैरवाष्टक स्त्रोताचे पठण हे सामान्यतः काल आणि शिवाची उग्र शक्ती यांच्याशी जोडलेले असल्याने रात्रीची वेळ अधिक प्रभावी मानली जाते. तथापि विविध कार्यासाठी विशिष्ट वेळासुद्धा सांगितल्या गेल्या आहेत. आपण नकारात्मक शक्ती आणि जादूटोण्यापासून जर संरक्षण पाहिजे असेल तर कालभैरवाष्टक स्त्रोत जर तुम्ही वाचत असाल तर ते संध्याकाळी आठ वाजल्यानंतर वाचायचे, कारण Kaal Bhairav हे भूतनाथ म्हणजे भूताचे स्वामी आणि नकारात्मक शक्तीचे स्वामी आहेत. रात्रीच्या वेळी जेव्हा नकारात्मक शक्ती सक्रिय होण्याची शक्यता असते तेव्हा हे स्त्रोत वाचल्याने त्वरित आणि मजबूत सुरक्षा कवच तुमच्यासोबत प्राप्त होते. जर आपल्याला ज्ञान, मुक्ती आणि सर्व पापक्षालनासाठी हे स्त्रोत वाचायचे असेल तर दररोज सकाळी सूर्योदयापूर्वी वाचणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण सकाळची वेळ आध्यात्मिक साधना आणि शुद्धीकरणासाठी उत्तम मानली जाते.
आणि व्यक्तीला दैनंदिन जीवनातील शोक, मोह, लोभ आणि ताप म्हणजेच काय दुःख यावर जर विजय मिळवायचा असेल, मनशांती मिळवायची असेल तर कालभैरवाष्टक स्तोत्र दररोज सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही नियमित वाचले पाहिजे. कारण Kaal Bhairav हे काल म्हणजेच काय तर वेळेचे देवता आहेत. त्यांच्या श्रोताचे नियमित पठण केल्यास मानसिक त्रास दूर होऊन मनशांती लाभते. तसेच आळस, दिरंगाई दूर होते आणि व्यक्तीला आपले कार्य वेळेत पूर्ण करण्याची क्षमतासुद्धा प्राप्त होते. आपली एखादी वस्तू किंवा जवळील व्यक्ती हरवली असेल आणि त्यासाठी जर आपण उपासना करत असू तर नियमित एकाच वेळी अकरा वेळा कालभैरवाष्टक पठण करावे. यामुळे सुद्धा ती वस्तू आणि ती व्यक्ती लवकर सापडते असे बऱ्याच जणांचे अनुभवसुद्धा आहेत. कालाष्टमी हा कालभैरवाचा जन्मदिवस मानला जातो. या दिवशी केलेले पठण सर्व अडचणीवर विजय मिळवण्यासाठी आणि कोणत्याही संकटापासून मुक्ती मिळवण्यासाठी सर्वात प्रभावी मानले जाते. या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री कालभैरवाष्टक स्तोत्राचे वाचन करावे.
रविवार हा सूर्याचा दिवस आहे आणि Kaal Bhairav हे सूर्याचे प्रतीक मानले जातात. या दिवशी पठण केल्याने विशेषतः भीती, रोग आणि शत्रूचा नाश होतो. शनी, राहू आणि केतू या ग्रहाच्या अशुभ प्रभावापासून मुक्ती मिळवण्यासाठी शनिवारी पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहदोष हे दूर होतात. अशा प्रकारे आपण कालभैरवाष्टक हे वाचू शकता. पण शास्त्र नेहमी सातत्यावर भर देते. वेळेचे बंधन पाळण्यापेक्षा तुम्ही निवडलेल्या एकाच वेळेत सातत्याने पठण करणे हे सर्वात महत्त्वाचे आहे, हे लक्षात ठेवा. सातत्य ठेवल्यास कालभैरवाचे आशीर्वाद लवकर प्राप्त होतात. तर तुम्हाला कळले असेल की कालभैरवाष्टक पठण करण्याची योग्य वेळ काय आहे. तुम्ही कुठलीही सेवा करताना त्यावेळी सेवेमध्ये सातत्य असणे खूप महत्त्वाचे आहे आणि त्यावेळेसच सेवा निवडणे खूप महत्त्वाचे आहे. मग तुम्ही दिवसातील चोवीस तासात कधीही सेवा ती निवडू शकता आणि त्यावेळेस पठण हे करू शकता. तुम्हाला तीन गोष्टी सांगितल्या आहेत, त्यानुसार तुम्हाला कोणत्या वेळी कालभैरवाष्टक पठण करायचे, आपल्याला कुठला त्रास आहे यानुसार तुम्ही हे पठण करू शकता. परंतु रात्री म्हणजे प्रदोष काळाच्या नंतर तुम्ही कालभैरवाष्टकाची सेवा हे करू शकता, ती अत्यंत शुभ मानले जाते. आणि वेळेत आणि सेवेत तुम्ही नेहमी सातत्य अवश्य ठेवा. बाकी स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करतील हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. श्री गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.